बस ना.
मग
काय चाललं बाकी ना?
काय नाही भाऊ, मजा. मग आता कथा तू?
अरे इराणी भेटाले.
कोण?
आयटम.
ही मायणी उपाधी येले आयटम बी झाली बयान फेकस चला हो.
येणार तू भेटाले, पण तुला तोंडे की ते मला तर वाढ येणार पण आधी.
पाय भाऊ, तू आज की काय पैदी तुना बाता आहे की ना तिना कान में रक्त नाही ती डायरेक्ट पैसे.
ऐकत जाय रे बहीण, एक साथ देखी तर तू म्हणशी बहीण ऐकाय लय ना मॉडल आहे बाई.
असं आहे का? मग बोलाव ना, मी बी देखस ना आज.
हा. कटरीना कॅट आहे, कटरीना कॅट.
लिमिट नाही भाऊ, ले फेकस चला. देखो दाखवू.
आता आहे.
हा देखतो गण्या येणार ना बरं.
हा इराणा देख हा.
हा येऊ दे मुंबई ना कबूतर हिराय ना बरं.
असं आहे का?
हा कॉलेज ना येऊ दे त्याले आज, आज त्याले आपल्या बाता सून आलो.
तिने आयटम बहिणी सोबत रे.
नाही ना, ती नाही ना दिखीन राणी ना.
बघ का रे, तू एकटा कसं काय मग?
मग देखू ना, येऊ तर देते आटे.
तो तर गच्ची फेक आहे म्हणे, आयटम अशी शे तशी शे, मी लई राहनो.
मग तू नाही सांग राहता का कटरीना कॅटशे म्हणजे म्हणी.
अरे तिला टायमिंग आहे म्हणून नी ती तू थोबाड दे ती अजून येणार नाही दादा हो.
अरे तू ना बात ऐकीस आणि कोणी येणार नाही ना रे.
अरे ती
पंक्या संदीप काय म्हणस?
काय नाही भाऊ, पैसे
काय म्हणत भाऊ?
काय नाही बाई, काय खावा ना कायच्या पिशा खावा ना भाऊ मला.
बसे.
अरे भाऊ पगार पाणी म्हणाला का खावडून तुले.
मग मग मुंबईवाला येले ना.
अहो काय मुंबईवाला येले ना.
अरे तो तुम्हाला देखील संस्थाला असा लपस उंदीर ना माईक डायरेक्ट काय सांगू तुला मी, वाटत नाही तो आपला मित्र असं. जाऊ दे भाऊ ना, आता ना जॉब बी लागेल मस्त पार्टी तो आपल्या मस्त गेली. दिशी ना पार्टी,
काही शेखर आहे बोर शेखर काही
दिशी ना पार्टी मग कवा दिशी पार्टी
मग पार्टी दिल ना भाऊ, पार्टी काय नाही.
कव देशी तू?
तुम्ही सांगा कधी द्यायचं तर मी देतो पार्टी.
देख म्हणा मला बायपास ना ऑपरेशन व्हायला भाऊ, मी तर पार्टी लिहितो मस्त पैकी. मॅडम कुठे भेटणार आहे?
बस त्याच कुठं टाकून ना.
का झाला त्याच कुठं नाही दिनमा 300 बागाडना पडत.
एक काय होईल आता?
काय भाऊ तुला गोष्टी नको सांगा भूतनाथ सूर्य मी नाही ऐका बरं का भाऊ, तू भूतनाथ सूर्य गंधा सांगत भाऊ म्हणजे पार्टी जास डायरेक्ट रात्री झोप लागत नाही मला. म्हणाली भाऊ रात्री झोप लागत नाही मला डायरेक्ट सपन मला डायरेक्ट भूत दिसतं मला, चुडेल दिसती आणि तुम्ही तोंडे का ना तर आज मला जीव घाबरतो मी चालू डायरेक्ट भाऊ.
अरे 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 तू आहे रे, तू बट रे, तू बट रे, तू बट रे.
नाही भाऊ तू पहिले भूतना देख मला बायपास ऑपरेशन मला बघा भाऊ
ओ दादा भूत नाही रे, बस रे तू रे, भूत नाही
हा नाही काही होणार नाही बट भूत नाही ना
भूत नाव सांगशील मी मला जीव
भूत, अरे भूत नाही तर बोर रे.
तू ऐक ना हो, ऐक ना.
बाज बोलाय भूतनी बात नाही सांगणार तू
अरे बस रे.
नाही ना गणू बट बट ना गणू
ओ दादा भूत नाही तर बस ना, बस खाली, भूत
भाऊ.
वाट काय करत
नाही ना.
काल संध्याकाळी घेती याने मला ते चुडेने बात सांगितली होती भाऊ.
तू?
अरे इतका जीव घाबरला म्हणाला मला रस्ता पास होईल मला परतून
तसंच पेकान कामे करत तो.
बस कर रे, बस कर रे बहिणा, दुनिया बना स्वतः फेकस.
एवढे पेकस का
चालती की आती बोला.
तुम्ही येलं जे दो तुम्हाला गोष्ट पण ऐकली आधी.
कोणती रे भो?
तू ऐक रे पहिले, तू ऐकानाच पहिले कथा कथा चावायला लागतास.
बरं बुवा ते कामे धंदा नाही शे काय केली.
तुम्ही येलं येतो आते तुमले गोष्ट सांगली ते ऐकी सनत जा तुम्ही आधी.
बरं भाऊ सांग दे, काय बी असा बी कामे धंदा नाही सांगित दे तू आती.
काय केली मग आधी?
सांग भाऊ सांग, तुला पोटमा जेवढा बुक्का मारा तेवढा बुक्का मारा समजा सुद्धा सांगले मला असं.
ते ऐकली भाऊ, काय झालं नदी मासा पकडायला गेली अरे तुला काय सांगू भाऊ, बहीण मग मासा देखील मला जीव घाबरली, एवढा मोठा मासा होता ते.
हा. एवढा मोठा मासा होता?
हा मग म्हणे काय करा बहीण म्हणता आज रात जेवण होईजे आपलं रात्र बाकीचे मग कपडा बिपडा काढा भाऊ.
हा. हा.
जसं गहू तसा मासा उडी सोडते ना मोहनी.
मासावर उडी सोडली?
हा.
बापरे.
मला काय माहिती भय ना तो मला वाटतं मा खरं मासा शे असं तळपळ तळपळ करायला लागलं मला वजन मा.
हा. हा बापरे.
काय सांगू तुले.
मग काय होतं भाऊ ते?
अरे मग ऐकी तर लेशी मत बाजू कापू ना बोर आहे दम मारा थोडं.
हा सॉरी, बोल तू बोल.
अरे भाऊ पोळीची सोडी. अरे तो निघना मोठा मगर. अरे तिने एवढा मोठी शेपूट, एवढा मोठा मोठा डोया.
हा.
भय ना असा खवला होता तरी मोठाला.
बापरे, तू मगर होता?
हा.
बा बा बा.
जाय मग.
मग ऐक ना, तिने म्हणे असा पकडा भाऊ, असा गोल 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 फिराई राहणू. अरे तुला काय सांगू मी, जसा तुला आपटा अरे तो चक्करीसन खाली बेहोश पडी गया.
चक्करी घेते ले.
चक्कर येते.
हा आणि मग.
बापरे, चक्करी घ्या.
आणि मग बहीण ऐकी.
त्यांनी सूर्य ऐकेल मला चक्कर येणार बुवा डायरेक्ट.
काय तुला चक्कर येते बहीण, त्याला चक्कर पाहिजे, तू कसं चक्कर येणार ना तुले.
अरे काय भाऊ एवढं डायरेक्ट मगरले असं असं फिरायला तू डायरेक्ट.
मग आम्ही गोल गोल फिराय
हा.
मग भो विषय का.
ताकद मिकत गच्ची हो.
मग भो.
ताकद मिकत गच्ची आहे ना.
बराबर आहे भाऊ, बराबर. बोल तू बोल, पुढे बोल बोल.
काही नाही भो, मग बहीण त्या अंगावर परत परत राहणं, त्याला चढी राहणू.
बापरे.
परत बहीण तिकडे सोय काय आहे.
मग
परतली ना दोन चौक फिरावा, जसा दगड आपल्या त्यानं तटीच बिड्या आवडली ना म्हणे.
हा. बापरे.
मग रे भाऊ.
मग काय होईल भो बहीण, दोन चार लोक येऊन तटला.
हा.
त्यामुळे तुला काही लागणं बिगणं का म्हणतं नाही हो, माल नाही लागणं ते मगरले तुम्ही सामा दवाखाना मला जा.
बापरे, एवढी काळजी मगर नाही.
मग भो अरे जित्ता जीव आहे कसा मग पाप्पाली दादा तू मरणं बिरणं तू यमन अंगोर बशी राही त्यांनासारखा.
बा बा बा.
हा जाय ना. अरे मनी स्टोरी सण ऐकी बिजार तुम्ही दोन्ही रे.
आणि तुम्ही कोणती सुरू बुवा ते
आते ऐकी तर ल्या.
सांग बुवा, तू पण सांग द्या ते. थोडस व्यवस्थित सांग बुवा, जोर नको बोलू बघा मला छाती प्रॉब्लेम आहे.
अरे काय बायपास पेशंट मारी टाकी दिला आटी.
नाही रे, इथलं मराव मिरावणी ना.
नीट सांगतो अबो तुला समावर दादा तू रे.
समाव रे भो.
ओ भाऊ, जरा व्यवस्थित रे.
सांग बुवा, सांग
ये ना गोया बी आणेल शेत तुम्ही.
गोळ्याने आलेले आहेत भाऊ.
काय दादा हो, ये ना तो.
त्याने घर जाटे येणार भाऊ त्याने घर.
अरे
सांग
काय नाही, स्टोरीज आहे की आपण जाऊ तू त्या बोलले.
सांग बुवा, सांग.
आता तुझी स्टोरी झाली ना, आता माझी स्टोरी ऐकून जाय तू.
सांग ना बोर रे.
तू नदीवर, मी बी गई तू एक दिन नदीवर.
हा.
नदीवर गो भो, जपाल जाय ना तुम्ही, कपडा मिपडा काढा, जशी उडी टाकी भो, हो डायरेक्ट पाणी मागो.
नाही लोके दाबूला असं उड्या टाकतात.
अरे ऐकी तर ले बाई, तू असं बोलत नको जाऊ ना रे.
जशी
बराबर बोल ना तू रे, पुढे सांगा मले.
हा, डायरेक्ट जशी उडी टाकी तशी पाणीमा.
हा.
पाणीमा झेपी रानू, झेपी रानू, झेपी रानू, 70-80 नी स्पीडले भो.
असं का?
हा.
नाही, लोक 200 स्पीडने झेपतात.
नाही ना, ऐका ना.
अरे काय फिकर ना तू बी बाई रे.
70-80 नी स्पीडले झेपी रानू, झेपी रानू, मना बाजूमा कवाय जुना बस साप.
साप?
हा.
कोणता साप?
हा, ऐका तर खरी, मला इसरी जास ना मी का माना.
बापरे,
मग ना भाऊ झेपी रानू, झेपी रानू, उन्हा साला साप.
साप.
माल वाटणार साप शे. तो कुठे निघणार साला आजगर.
हा, अजगर?
हा, त्याला अंडा कोंडा म्हणता नाहीत का?
हो
अरे याल देख रे, गया रे, गया रे, गया रे,
अरे
देख रे.
याल देख रे.
अरे दिख रहा ना तेले. अरे भाऊ काय राहिलं?
अरे भाऊ, भाऊ शांत शांत.
हो भाऊ शांत होता रे.
पाणी देऊ का भाऊ, पाणी देऊ का?
अजगर केवढा होता तो अजगर?
हा, भला मोठा होता भो.
हो ते लावर रे बोर रे आवर रे.
अरे भाऊ
अरे वाय वाटेत काम मोडली रे.
अजगर
अरे मग तू आला कोणा सांगितलं दादा तो
तू त्याला कोणता सांगितलं, तू काय राहणार रे भाऊ?
जे होत ते तर सांगी रानू मी.
जाऊ समोर रे,
सांग
हा,
समोर रे.
हा मी सांभाळत भाऊ त्याला.
मला वाट
पाठवय रे बोर, पाठवय
सांग, पुढे सांग.
हो
रे.
ओ हो दादा.
बर.
ते काय अंडा कोंडा म्हणतस तर अंडा कोंडा होत हो.
हा, एनाकोंडा होता का अजगर होता?
ते होत भो. मग ती अंडा कोंडा होता ना, ते इंग्लिश मा अंडा कोंडा म्हणतस ना.
अंडाकोंडा. अंडाकोंडा नाही म्हणत रे म्हणा बाप तेसले ते एनाकोंडा म्हणतात.
हा, जे होई ते.
एनाकोंडा होता.
हा,
अरे तो तो अमेझॉन जंगल मध्ये असेल भाऊ. आता काय काय करणार तो?
अरे तो इगय भाऊ नदी मा
अरे अरे रस्ता चुका येऊन बोर आहे का
कस काय गेला तो?
रस्ता चुकाई देख येल तरी समजत देख.
तरी बहीण तुम्ही तेवढं पण समजत नाही का?
ओ बा, बोल बोल.
हो, मग ये ना भाऊ, मग धरा भो तिली शेपटी.
हा
गोल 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 असं वाकडा तिकडा वाकडा तिकडा वाकडा तिकडा, आणि जो आपटा हो दगडवर त्यांना कामच पूछ दिना ना म्हणी.
हा, एनाकोंडा काम तमाम करून टाकलं तुम्ही.
हा, मग आपण का असं आहेत का भयान बेकार माणसे आहेत आपण.
बापरे
बाय
बाप बाप.
हा,
बाय नुसतं फेकी बाय नाव तर मनापेक्षा वर लागली ना फेका मा. मला वाटलं मनापेक्षा कमीच होईल. बाय नाव तर कोटिंग शिकेले ते समजी निराण झालं.
आराम कर तू पहिल्यांदा टाका गेला.
हा भो येल काय विरान. ओ भो अरे मरणी तरी नाही रिकाम तो चालू भाऊ.
एनाकोंडा बापरे.
जय खानदेश.
जय खानदेश.
भाऊसोनी, जर आमना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.
लाईक आणि सबस्क्राईब करा आमना व्हिडिओले.
आणि तुम्हाला कोणत्या स्टोरी अजून आवडत असेल ती स्टोरी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्या स्टोरीवर व्हिडिओ बनवू. जय खानदेश.